तर नमस्कार मित्रांनो, बघून घ्या आज आम्ही आणलाय रानमेवा. आज दुपारी तांदळाच्या भाजीचं वावर सापडलं होतं आम्हाला, तर तिथनं तोडली मेंढरा मागून मित्रांनो. तर कशी काय बनते झटपटपणे आमची तांदळाची भाजी, तर आमची पद्धत कशी तांदळाच्या भाजीची असते ते पूर्ण ब्लॉग बघा. काय कशी बनवते तिला विचारू तुम्ही, कशा पद्धतीत बनवते, तिची कशी पद्धत आहे. आता कशी काय करशील ताई पहिल्या?
आता हिला शिजवून घेईन, लगेच पिळून टाकीन,
हां, येळून टाकशील
येळून मिळून,
नंतर.
मग नंतर मिठा मिरच्यात करपवून तिखट्यामध्ये.
तर मित्रांनो तिला आता पहिले शिजवून मग तिला तिचं पाणी सुटेल ते सांडून मग तिच्यात आपलं मीठ मिरचा तेल मसाला सगळं समार टाकतील. अशा पद्धतीत बनणार बनणार आहे मित्रांनो आमची भाजी.
हम्म.
तर धावतो तुम्हाला पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आमची भाजी शिजली आहे, चालू पाच दहा मिनिटात तर शिजून गेले मित्रांनो, टाईम पण लागत नाही तिला. फार जल्दी फार झटपट रेसिपी ही, फार जल्दी बनून जाते. चालू शिजून गेली, आता तिचं पाणी बिणी निपळून मग तिला या समारांमध्ये परतावायची मित्रांनो. हा बघून घ्या मिरचा कुटलेला मिरचा, मिरच्यांचा सगळ्या मिरच्यांचा दळलेला नाही, मोठा मिरच्यातच भारी लागते मित्रांनो, बारीक मिरच्यात नाही चांगला स्वाद देत ती. तर आता तिला तेल बिल टाकून घेतो. तर मित्रांनो सगळा समार बिमार टाकलाय,
मला नाही माहिती ते कसलं लाल बाण आहे.
तोबरी बिबरी बघ ना,
मस्त स कांदा बिंदा परतून जाऊ द्यायचा आहे तेव्हा टाकणार. गावरानी भाजी मित्रांनो तांदूळाची.
मावाडी यावं म्हणा.
हम्म, माझ्या वाड्यावर यावा खाण्यासाठी.
हा म्हणजे
लाल आहे लाल.
हम्म, इथं आमच्या वाड्यावर फार मिळते.
बाय ते थंड पाणी आण. हे बघ,
ते बघा असं काळं पाणी निघलंय मित्रांनो तिचं.
दम दम दम
आता टाकली तिला बघण्यात, पळी पण गरम होऊन गेली चुल्याच्या हायनी,
लई बी टाकलं. दम मामा हातावरून
फार गरम लागते. तिचा तर बटा रस निघून जाईल, मग काय कामात आहे. हं
कडवट पाणी निघत ना तिथं,
मित्रांनो कडू असते म्हणे, म्हणून तिला पिळावं लागते,
कडू लागत ना.
कडू नाही लागणार.
पाय नाही लागत.
अय्या.
पूर्ण लाल लाल पाणी काढून टाकला आता.
इकडे मामा पण मासे धरायला जायला असं.
हम्म आणि इकडं चाललंय आमच्या सुनीताच्या बघा कशा पोळ्या आहेत. तिला गोल पण पोळ्या जमत नाही का, कशी करते बघ. एकीचा कान कुठं तर नाक कुठं बनवून दिला.
इकडे उघडला असं का?
आणि आमची आली तिकडे मेंढर. मित्रांनो आमच्या ताईने घेतली भाजी खाण्यासाठी, शिजून गेली.
बस. हा.
तर मित्रांनो गेली पण शिजून, एवढ्या बघून बरं दिसायची ती. आणि कितलूशी बनली ती बघा, वाय थोडी बनून गेली,
शिजून गेली.
शिजली.
एवढी करणारा खाऊ नाही द्यायचं.
आता मी पण खाणार आहे.
नाही खाऊ द्यायला.
मित्रांनो मी पण आता खातोय. आका दिवसाचा मेंढरा मागे हेळबाळून जातो आम्ही. अजून मेंढरं घुसली नाही येत. आका सकाळचा खायला राहतात दहा एक वाजाचं. तर आता फार भूक लागली होती म्हणून तिला आम्ही जल्दी जल्दी बनवली आणि खातोय. हे बघा आमची भाजी ना, आम्ही मेंढराकडून भाजी आणली होती. तर मित्रांनो तर ही रोटी संग खातोय. बाजरीच्या भाकरीसोबत तर एक नंबर लागते. रोटीसोबत थोडी तरी पांची लागेल, रोटी थोडी पांची असते ना. काय वांदा नाही मित्रांनो, तर कुठलेला मिरचा आहे म्हणून काय मस्त लागते भाजी. थोडी तुम्ही पण तिखी बनवा, मस्त लागते तांदळाची भाजी. तुम्ही पण खावा आणि मग सांगा आम्हाला पण कमेंट करून.